नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी अधोक्षज आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, एक असा अभिनेता ज्यांच्यामध्ये जगातली कोणतीही व्यक्तिरेखा साकारण्याची खूबी होती. चित्रपटसृष्टीचा एक असा तारा जो कुठलीही व्यक्तिरेखा साकारण्याआधी ती अक्षरशः खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा जगायचा. त्यांनी कधीही आपली वेगळी स्टाईल नाही तयार केली, पण नेहमीच मोठ्या पडद्यावर आपल्या व्यक्तिरेखेतून समाजामध्ये चांगले बदल घडवण्याचा प्रयत्न केला. पण तुम्हाला माहिती आहे का की त्यांनी आपल्या जीवन व्यापनाची सुरुवात कलकत्त्याला साहित्य लेखनापासून केली होती. त्यांनी इंग्रजी आणि पंजाबी भाषेत लिहायला सुरुवात केली. मंडळी, ह्या अभिनेत्याला सामान्य जनतेचा देवदूत सुद्धा म्हटलं जातं आणि त्यांनी त्यांच्या आयुष्याच्या उत्पन्नाचा एक खूप मोठा भाग समाजसेवेसाठी दान केला होता. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण ह्यांच्या बंडखोरीमुळे सरकारने ह्यांना जेलमध्ये सुद्धा टाकलं होतं आणि त्यांनी जेलमध्ये राहूनच एका चित्रपटाचं शूटिंग सुद्धा पूर्ण केलं. अखेर कोण होते हे कलाकार, जाणून घेऊया आजच्या भागात अशा बऱ्याच काही गोष्टी. आजच्या भागात आपण चर्चा करणार आहोत जवळपास 3 दशकं हिंदी चित्रपटसृष्टीवर राज्य करणारे, एक नैसर्गिक अभिनेता म्हणून ओळखले जाणारे सुप्रसिद्ध अभिनेते बलराज साहनी यांच्याबद्दल.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
1 मे 1913 रोजी रावळपिंडी, पंजाब, जे आता पाकिस्तानात आहे, तिथे बलराज यांचा जन्म झाला. त्यांचे वडील हरबंसलाल साहनी हे एक व्यावसायिक होते. बलराज यांचं कुटुंब आर्य समाजी होतं. असं म्हणतात की लहानपणी त्यांचं नाव आधी युधिष्ठिर साहनी असं ठेवण्यात आलं होतं, पण त्यांचे शेजारी पाजारी, नातेवाईक यांना त्यांचं नाव नीट उच्चारता येत नव्हतं. त्या काळात आर्य समाजातल्या मुलांची नावं हिंदू देवतांच्या नावांवरून ठेवली जात. युधिष्ठिर ऐवजी लोक त्यांना रजिस्टर रजिस्टर असं म्हणून चिडवायला लागले आणि ह्याच गोष्टीला त्रासून त्यांच्या वडिलांनी त्यांचं नाव बलराज असं ठेवलं. बलराज यांच्या वडिलांनी त्यांना लहानपणीच शिक्षणासाठी गुरुकुलात पाठवलं, पण धर्माच्या आधारावर शिक्षण घेणं हे बलराज यांना पसंत नव्हतं. मग एक दिवस हिंमत करून त्यांनी वडिलांना सांगितलं की मला गुरुकुलात राहायचं नाही. तेव्हा त्यांच्या वडिलांनी स्वतःच्या मनाविरुद्ध बलराज यांना शिक्षणासाठी एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत पाठवलं आणि इथूनच बलराज यांनी नाटकात काम करायला सुरुवात करून आपल्या अभिनयाचं कौशल्य दाखवायला सुरुवात केली. ते जेव्हा सातवीत होते तेव्हाच त्यांनी एक हस्तलिखित पत्रिका सुद्धा काढली होती. पुढे कॉलेजात गेल्यानंतर संस्कृत आणि दर्शनशास्त्र म्हणजेच फिलॉसॉफी या विषयांचा सुद्धा त्यांनी अभ्यास केला. त्यावेळी इंग्रजीचे शिक्षक जसवंत राय यांचा बलराज साहनी यांच्यावर विशेष प्रभाव पडला. कॉलेजात शिकत असताना बलराज यांच्या मनात देशभक्तीचं बीज रोवलं गेलं. त्यांनी सरकारी विश्वविद्यालय लाहोर, पाकिस्तान येथून हिंदी आणि इंग्रजी साहित्य या विषयात पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आणि त्यानंतर रावळपिंडीला परत जाण्याचा निर्णय घेतला.
बलराज यांचा विवाह 1930च्या उत्तरार्धात दमयंती साहनी यांच्याशी झाला. त्यावेळी ते साहित्य लेखनाद्वारे उदरनिर्वाह करत होते. ते कलकत्त्याला गेले आणि तिथे विशाल भारतचे तत्कालीन संपादक अग्नेयजी यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रांमध्ये नियमित स्वरूपात लिखाण करू लागले. कमी वेळातच त्यांचं लिखाण प्रकाशित झालं आणि बलराज यांचा एक कविता संग्रह कुंगपोष प्रकाशित झाला. सुरुवातीच्या काळात त्यांनी हिंदी आणि इंग्रजी भाषेत लिखाण केलं, परंतु महाकवी रवींद्रनाथ टागोर यांच्या प्रेरणेने त्यांनी पंजाबी भाषेत सुद्धा लिखाण करायला सुरुवात केली. कारण गुरुदेव म्हणजेच रवींद्रनाथ टागोर यांनी सांगितलं की पंजाबी भाषा सुद्धा बंगाली भाषे इतकीच जुनी आहे आणि ज्या भाषेमध्ये गुरु नानकजी यांनी लिखाण केलं आहे त्या भाषेत जर का तू लिहिलंस तर तू कृतकृत्य होशील. प्रीते लाडे या पंजाबी पत्रिकेमध्ये सुद्धा बलराज यांचं खूप मोठं योगदान होतं. खूप कमी लोक बलराज यांचं पुस्तकाविषयीचं प्रेम जाणून होते. बलराज शांतिनिकेतनमध्ये रवींद्रनाथ टागोर यांच्या विश्वभारती विद्यालयात इंग्रजी आणि हिंदी भाषेच्या शिक्षकाच्या स्वरूपात अध्ययनास कार्यरत होते. ह्याच ठिकाणी त्यांच्या मुलाचा म्हणजेच परीक्षित साहनी यांचा जन्म झाला. तेव्हा त्यांची पत्नी दमयंती साहनी पदवीचं शिक्षण घेत होत्या. 1938च्या काळात त्यांनी महात्मा गांधींसोबत काम केलं आणि त्यांच्याच सल्ल्यानुसार 1939ला बलराज लंडनला गेले, जिथे त्यांनी 4 वर्षासाठी BBC मध्ये आकाशवाणी उद्घोषक म्हणजेच रेडिओ अनाउन्सर म्हणून सुद्धा काम केलं. 1943ला मायदेशी परतल्यानंतर ते पीपल थिएटर असोसिएशन म्हणजेच इप्टासोबत जोडल्या गेले. तिथे त्यांची भेट चित्रपट निर्माते ख्वाजा अहमद अब्बास यांच्याशी झाली. इप्टामध्ये 1946ला पहिल्यांदाच त्यांनी फणी मुजुमदार यांच्या इन्साफ या नाटकामध्ये काम केलं. याच वर्षी बलराज यांना फणी मुजुमदार यांच्या दूर चले आणि इन्साफ या चित्रपटामध्ये काम करण्याची सुद्धा संधी मिळाली आणि त्याचबरोबर गीता वाली यांच्यासोबत बदनामी हा चित्रपट सुद्धा प्रदर्शित झाला. पुढे 1950 मध्ये ख्वाजा अहमद अब्बास यांच्या निर्देशनाखाली धरती के लाल या चित्रपटामध्ये सुद्धा बलराज दिसले. चित्रपट दिग्दर्शक आर पांड्या आणि अच्युत गोविंद रानडे यांनी 1947 रोजी आलेला चित्रपट गुडिया ह्यामध्ये बलराज यांच्या प्रथम पत्नी दमयंती साहनी यांनी सुद्धा भूमिका केली. बलराज यांच्या अभिनयाचं प्रत्येक चित्रपटामध्ये खूप कौतुक झालं, त्यांची खूप प्रशंसा सुद्धा झाली. आपल्याला मिळालेल्या भूमिकेला जिवंत करण्यासाठी बलराज त्या भूमिकेचा प्रचंड अभ्यास करत, ते ती भूमिका खऱ्या आयुष्यात सुद्धा जगायचे. 1951 साली आलेले त्यांचे 3 चित्रपट हमलोग, हलचल आणि मालदार. हलचल या चित्रपटात दिलीप कुमार साहेबांच्या सांगण्यावरून के आसिफ यांनी बलराज साहेबांना जेलरची व्यक्तिरेखा दिली.
ह्या पात्रासाठी साहनी साहेब खूप उत्साहात होते. ह्या भूमिकेचा अभ्यास करण्यासाठी ते के आसिफ यांच्यासोबत आर्थर रोड जेलला सुद्धा जाऊन पोहोचले. असं ठरलं की बलराज साहनी हे आर्थर रोड जेलच्या जेलर सोबत काही काळ राहतील आणि त्या भूमिकेची तयारी करतील. या दरम्यान झालं असं की बलराज एका मिरवणुकीत सहभागी झाले. त्या मिरवणुकीत अचानक खूप हिंसाचार झाला आणि अनेक लोकांसोबत बलराज यांना सुद्धा पोलिसांनी अटक केली आणि त्यांना खरोखरच जेलमध्ये राहावं लागलं. मग एक दिवस के आसिफ त्यांना भेटायला जेलमध्ये गेले आणि तिथल्या जेलरशी बोलून त्यांनी बलराज यांना जेलमध्ये राहूनच शूटिंग पूर्ण करण्याची सूट घेतली. त्यानंतर बलराजजी रोज सकाळी शूटिंगला जायचे आणि शूटिंग पूर्ण करून संध्याकाळी जेलमध्ये परत यायचे. जवळपास 3 महिने त्यांनी जेलमध्ये राहूनच हलचल या चित्रपटाचं शूटिंग पूर्ण केलं. बलराज यांना त्यांच्या क्रांतिकारी आणि कम्युनिस्ट विचारांसाठी सुद्धा जाणलं जातं. 1951 मध्ये आलेल्या प्रसिद्ध दिग्दर्शक गुरुदत्त साहेबांच्या बाजी या चित्रपटासाठी त्यांनी पटकथा आणि संवाद लेखन सुद्धा केलं. साल 1953 ला आलेल्या दो बिघा जमीन या चित्रपटाशी सुद्धा बलराज यांचा जोडलेला एक प्रसंग आहे. बिमल रॉय यांनी ह्या चित्रपटासाठी बलराज यांच्या आधी अशोक कुमार, त्रिलोक कपूर आणि नासिर हुसेन यांच्या नावाचा विचार केला होता. बिमल रॉय यांनी साहनी साहेबांना स्क्रीन टेस्टसाठी बोलवलं तेव्हा ते सुटापुटात जाऊन तिथे पोहोचले. साहनी साहेबांना बघून बिमल रॉय चक्रावून गेले, कारण त्यांना बघून कुठल्याही अँगलने असं वाटत नव्हतं की ते एका तरुण रिक्षावाल्याची भूमिका करू शकतील. त्यावर बिमल रॉय असं म्हणाले की मिस्टर साहनी, तुम्ही आमच्या चित्रपटाच्या भूमिकेमध्ये अजिबात फिट बसत नाही. माझ्या चित्रपटातलं पात्र एका गरीब रिक्षावाल्याचं आहे. यावर साहनी साहेबांनी बिमल रॉय यांना त्यांचा धरती के लाल हा चित्रपट बघायला सांगितला आणि तो चित्रपट बघितल्यानंतर रॉय साहेब संतुष्ट झाले आणि त्यांनी बलराज यांना चित्रपटात काम दिलं. बलराज त्यांच्या भूमिकेचा अभ्यास करण्यासाठी दररोज मुंबईच्या रस्त्यावर रिक्षा ओढत होते. ही भूमिका त्यांच्या अनेक अजरामर भूमिकांपैकी एक आहे. ह्या चित्रपटाने कान्स चित्रपट महोत्सवात सुद्धा पुरस्कार मिळवला. त्यानंतर आलेल्या सीमा, सोने की चिडिया, सट्टा बाजार, भाभी की चुडिया अशा अनेक चित्रपटात त्यांनी पद्मिनी, नूतन, मीना कुमारी, वैजयंतीमाला आणि नरगिस अशा त्या काळातल्या आघाडींच्या नायिकांसोबत सुद्धा काम केलं. लाजवंती, घर संसार, घर घर की कहाणी, दो रास्ते, एक फूल दो माली अशा चित्रपटांमध्ये त्यांनी केलेली चरित्र भूमिका आजही प्रेक्षकांना स्मरणात आहे. 1957ला आलेल्या लाल बत्ती या चित्रपटापासून बलराज यांनी दिग्दर्शनाला सुद्धा सुरुवात केली. सट्टा बाजार, हिरा मोती, छोटी बहन, ब्लॅक कॅट आणि चांद अशा अनेक चित्रपटांचं दिग्दर्शन त्यांनी केलं. सुहाग सिंदूर, सपने सुहाने, भाभी की चुडिया, बटवारा, काबुलीवाला अशा अनेक गाजलेल्या चित्रपटात त्यांनी उत्तम भूमिका साकारली. काबुलीवाला चित्रपटातल्या भूमिकेने तर प्रेक्षकांच्या मनावर त्यांची वेगळी छाप पाडली. हा चित्रपट रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेल्या एका कथेवर आधारित होता.
1962 ते 1970 या काळात त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केलं. वक्त चित्रपटातलं सदाबहार गीत ए मेरी जोहर जबी हे तर आजही तितकंच लोकप्रिय आहे. एखाद्या पात्रामध्ये संपूर्णपणे स्वतःला झोकून कसं द्यायचं हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. साहनी साहेब एक अतिशय प्रतिभावंत लेखक होते. त्यांचं सुरुवातीच्या काळातलं लेखन हे इंग्रजी माध्यमातलं होतं. साहनी साहेब हे भारतीय चित्रपटसृष्टीतल्या अनेक दिग्गज आणि महान कलाकारांपैकी एक होते. त्यांनी नेहमीच मोठ्या पडद्यावर आपल्या सशक्त अभिनयाने रसिक प्रेक्षकांना त्यांच्या प्रत्येक पात्राशी भावनिकदृष्ट्या सुद्धा जोडलं. साहनी साहेबांचे चिरंजीव परीक्षित साहनी हे सुद्धा एक ज्येष्ठ अभिनेते आहेत. परीक्षित साहनी यांनी त्यांच्या एका मुलाखतीत सांगितलं होतं की त्यांचं आणि त्यांच्या वडिलांचं नातं हे फक्त एका बापाचं आणि मुलाचं नव्हतं, तर मित्रत्वाचं होतं. असं म्हणतात की साहनी साहेब हे एक उत्तम जलतरणपटू सुद्धा होते. कम्युनिस्ट विचारधारा असणारे बलराज यांना मजूर वर्गाविषयी आपुलकी वाटायची. त्यांनी मजूर वर्गासाठी अनेक समाजकार्य सुद्धा केले. 13 एप्रिल 1973ला आपल्या 60व्या वाढदिवसाच्या एक महिना आधी त्यांचं निधन झालं. 1973ला बलराज साहनी यांनी मुंबई येथे स्थापन केलेल्या पंजाबी कला केंद्राद्वारे आजही दरवर्षी त्यांच्या स्मरणार्थ बलराज साहनी हा पुरस्कार दिला जातो. साहनी साहेबांना Glamour गाथाच्या संपूर्ण कुटुंबातर्फे मनपूर्वक आदरांजली. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, बलराज साहनी साहेबांच्या कुठल्या भूमिका, कुठले चित्रपट तुम्हाला आवडले हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा भाग जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण भेटूया Glamour गाथाच्या पुढच्या भागात. नमस्कार.